तुम्हाला काय वाटते, छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवद्गीता वाचली होती का नव्हती? शिवभारतामध्ये आणि बखरींमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ महासाहेबांनी लहानपणी रामायण आणि महाभारत शिकवले याचे उल्लेख आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवद्गीता वाचली होती का नव्हती हे आपण पाहूया शिवचरित्रातील काही प्रसंगावरूनच. डिस्ट्रॅक्शन आजचा सर्वात प्रचलित शब्द. डिस्ट्रॅक्शनची कारणं काय? सुख, दुःख, संकट, आपल्या शत्रूने एखादी गोष्ट मुद्दामून करणे, मोह. महाराजांच्या जीवनात हे प्रसंग आले नसतील? अफजल खान ऐन उंबरठ्यावर असताना सईबाईंचं झालेलं निधन महाराजांसाठी किती मोठं दुःख होतं. महाराजांच्या जीवनात अनेक सुखाचे, मोहाचे प्रसंग आले. अफजल खानाची स्वारी, मिर्झा राजे जयसिंगांची स्वारी महाराजांसाठी अत्यंत मोठी संकट होती. महाराज प्रतापगडावर असताना महाराजांनी मैदानामध्ये येऊन युद्ध करावं यासाठी अफजल खान तुळजापूरच्या भवानीवर चालून गेला, पंढरपूरच्या विठोबावर चालून गेला, परंतु महाराज या सर्व प्रसंगांमध्ये डिस्ट्रॅक्ट झाले नाही. याचं कारण काय? याचं उत्तर भगवद्गीतेत आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, व्यवसायात्मिका बुद्धी एकेह कुरुनंदना बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिना. या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे फोकस्ड इंटेलिजन्स. महाराजांनी आपले ध्येय स्वराज्य यावरून आपला फोकस कधीही हटू दिला नाही. आणि आजच्या जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हालाही तुमच्या जीवनात व्यवसायात्मिका बुद्धी डेव्हलप करावीच लागेल. शिवचरित्रामध्ये कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी गीतेतील तत्व अवलंबली आणि ती तत्व तुमच्या जीवनात कशी महत्त्वपूर्ण आहेत हे जर अधिकाधिक पाहायचं असेल तर आम्हाला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. धन्यवाद.